विरारमध्ये अनेक भजनी बुवा, भजनी कलावंत या ठिकाणी ही भजनाची परंपरा जपण्याचं कार्य करतायत. त्याच्यामध्ये अनामार्गी बुवा, त्याचप्रमाणे आमचे हजनकर बुवा, त्याचप्रमाणे अरुण राणे बुवा, विद्याधर तांबे बुवा, असे अनेक भजनी बुवा या विरारमध्ये ही भजनाची परंपरा जोपासण्याचं आणि वाढवण्याचं काम करते करतायत. त्याचप्रमाणे पखवाजमध्ये संगीत अलंकार सुशील बु सुशील घाटकर बुवा, त्याचप्रमाणे विशाल कसालकर, त्याचप्रमाणे प्रथमेश गावडे असे अनेक नामन नामांकित पखवाज वादक या ठिकाणी हे भजन वाढवण्याचं कार्य करतायत. ह्या सगळ्या सांगते कशासाठी माहिती आहे? हॅलो हॅलो, कारण ह्या ठिकाणी काय लागता ह्या सांगण्याचा प्रयत्न करते बुवा. तर आजचे बार्ये जर बघितले तर भजन रवता बाजू आणि फक्त कांडाप, भांडणा आणि उनी धुनी एवढाच फक्त भजनात रवलेला. पण आज या ठिकाणी असं का होणार नाही. आज बघा, एखाद्या बुवाची बारी जर ठरली तर तो काय करता, समोरच्या बुवाची जन्मकंड जन्मकुंडली काढून घेता. तो खाता काय, पिता काय, खाऊन किती वेळा पडलो, पिऊन किती वेळा पडलो, घरात बायका किती, माणसा किती आणि बाहेर लपडी किती, बरोबर ना? ही सगळी माहिती गोळा करता आणि डबल बारीच्या ठिकाणी येऊन समोरच्या बुवाची नाट मोडता, बरोबर ना? पण आज या ठिकाणी चित्र वेगळं असणारा, कारण आज डबलबारी क्षेत्रामधील भजनातील हुकमी एक्का म्हणून संपूर्ण महाराष्ट्र ज्यांना ओळखतं आणि भजनातील डबलबारी भजनातील एक ब्रँड म्हणून ज्यांना आपण ओळखतो असे समीर कदम बुवा आज जोडी एक असत. त्याच्यामुळे आज रात्री काय होईल त्या सांगा घेऊचा नाही. बाकी सगळा बुवा बरोबर आहो, फक्त ताजा मध्ये मध्ये जा काय सांगतास, अरे दुनिया गोल है जिंदगी झोल है, आणि या समीर कदम बुवाच्या दोन दाताच्या मध्ये एक होल आहे, यात काहीतरी नको. कारण कसा प्रगतीचं जहाज बघा, प्रगतीचं जहाज किती मोठं असलं तरी त्याला बुडवण्यासाठी एक छिद्र पुरेसं असतं, बरोबर ना? एवढंसं होल जाड जहाजात पाण्याच्या तळाशी घालता. त्याच्यामुळे होतो जो जाताचा होला आपण चांगलं सो डॉक्टर बघूया विरारमध्ये आणि बुजवून टाकूया, बरोबर ना? हा हा घन घन माळा नभी दाटल्या कोसळती धारा. घन घन माळा नभी दाटल्या कोसळती धारा. एकारव करी मोर काननी उभवणी उंच पिसारा. घन घन माळा नभी दाटल्या कोसळती धारा. घन घन माळा नभी दाटल्या कोसळती धारा. हरी म्हणा कुणी गोविंद म्हणा, कुणी गोपाळ म्हणा, हरी नारायण. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा, हरी नारायण. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा, हरी नारायण. गोविंद गोपाळ हरी नारायण, गोविंद गोपाळ हरी नारायण. हरी म्हणा श्याम म्हणा घन श्याम म्हणा, राधे श्याम म्हणा, मेघ श्याम म्हणा. श्याम म्हणा घन श्याम म्हणा, राधे श्याम म्हणा, मेघ श्याम म्हणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा. आ आ हा हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. हरी राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी. जय जय राम हरी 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 हरी. जय जय राम हरी.
जय जय राम सावळे राम सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम सावळे राम कृष्ण हरी. सावळे राम सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम सावळे राम कृष्ण हरी. हरी.
हॅलो.
गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी. कुंज बिहारी, कुंज बिहारी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम हरी. हरी. धन्यवाद. या ठिकाणी.